अहमदनगर हजरत अन्वर अली शाह कलंदरी चिश्तिया कादरी यांच्या वतीने भव्य चादर मिरवणूक उत्साहात पार. हजरत अन्वर अली शाह कलंदरी चिश्तिया कादरी यांच्या वतीने अहमदनगर शहरातील त्यांच्या निवासस्थानी वाडिया पार्क टिळक रोडपासून सालाबादप्रमाणे यंदाही अकरावी शरीफ मुबारक महिन्यानिमित्त भव्य चादर मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील ही मिरवणूक मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावात पार पडली. ही चादर मिरवणूक सय्यदना पीर हजरत हाजी हसनशाह कादरी रहमतुल्ला अलैही यांच्या दर्गापर्यंत मोठ्या संख्येने भाविकांच्या उपस्थितीत काढण्यात आली. आकर्षकपणे सजवलेल्या गुलाब चादर, गलेप, घोडाबग्गी रथावर ठेवून शहरभर मिरवणूक फिरवण्यात आली. दरम्यान भाविक भक्तांनी गुलाब पुष्पांचा वर्षाव करत, प्रसाद वाटप करून आणि दर्गावर चादर अर्पण करून आपली श्रद्धा व्यक्त केली. हजरत अन्वर अली शाह कलंदरी चिश्तिया कादरी यांचे स्वागत भाविकांनी हार, गुलाब आणि पुष्पमाळांनी करून केले. सय्यदना पीर हजरत हाजी हसन शाह कादरी रहमतुल्ला अलैही यांच्या मजारीवर हजरत अन्वर अली शाह कलंदरी कादरिया यांनी हिरवा गलेप व गुलाब चादर अर्पण करून देशातील सर्व नागरिकांसाठी विशेष दुवा प्रार्थना केली. प्रार्थना करताना हजरत अन्वर अली शाह कलंदरी म्हणाले की, या पवित्र प्रसंगी आम्ही अल्लाहकडे दुवा करतो की आपल्या देशात शांतता, ऐक्य आणि प्रेम नांदो. प्रत्येक घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो. सर्व समाजामध्ये बंधुत्वाची भावना वृद्धिंगत होवो आणि आपल्या मातृभूमीवर अल्लाहची रहमत सदैव राहो, हीच आपली मनपूर्वक प्रार्थना आहे, असे त्यांनी सांगितले. भाविकांनीही मनोगत व्यक्त करताना सांगितले की, या मिरवणुकीत सहभागी होणे आमच्यासाठी आध्यात्मिक आनंदाचा क्षण आहे. हजरत अन्वर अली शाह कलंदरी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीचा हा उपक्रम समाजात शांतता व सद्भावनेचा संदेश देणारा ठरतो, असे त्यांनी नमूद केले. या धार्मिक मिरवणुकीत प्रमुख उपस्थिती श्रीरामपूरचे अमजद बावा, सामाजिक कार्यकर्ते अनिसभाई शेख, आबिद रजा कादरी, अन्सारभाई कादरी, हाजी आसिफभाई शेख, साजिदभाई शेख, फिरोजभाई, डॉक्टर रिजवान, श्री राजेश तलरेजा, शहबाज शेख, रफिक रजा कादरी, नदीम रजा कादरी, समीर शेख सुपा, जाकीर सय्यद, बाउन्सर फिरोज शेख, अनवर शेख, वसीमभाई तसेच मुंबई, पुणे, औरंगाबाद विविध जिल्हा व तालुक्यातील मान्यवरांची उपस्थिती होती. अहमदनगर शहरातील विविध भागातून आलेले नागरिक, समाजसेवक, पत्रकार, डॉक्टर, तरुण मंडळी आणि माता भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे, भाविक भक्तांचे अनिसभाई शेख यांनी आभार मानले.
क्यों पिया इब्न हैदर ने जामे फना, क्यों पिया इब्न हैदर ने जामे फना, क्यों पिया इब्न हैदर ने जामे फना, खाल खिंचवाई तबरेज़ ने क्यों भला, खाल खिंचवाई तबरेज़ ने क्यों भला, दारे पर चढ़ के मंसूर ने क्या कहा, दारे पर चढ़ के मंसूर ने क्या कहा, सब बनाते खिलौने, सब बनाते खिलौने ले रहा तो ही तो। अल्लाह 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 अल्लाह।
रसूल से माफ़ अता फरमा। इसका इसाले सवाब हुज़ूर पुरनूर सैयद आलम नूर मुजस्सम सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह अक़दस में कबूल नज़र मौला कबूल फरमा। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े तुफ़ैल में तमाम अंबिया इकराम, शुहदा इकराम, सहाबा इकराम।
में तुम बख्शिवाना, अपने दामन में छुपाना, झोली रह जाए न खाली, आए हैं बनकर सवाली। या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम। में तुम बख्शिवाना, अपने दामन में छुपाना, झोली रह जाए न खाली, आए हैं बनकर सवाली। या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम।